ग्रामीण भागात तुम्ही आला बघा, रस्ते चकाचक आहेत, सर्वांना पाणी मिळते, गटर्स आहेत, बोळा बोळात अगदी स्वच्छता. आणि हे आमच्या भागामध्ये अनेक नागरिक आता रस्त्यावर उतरून कडकडीत बंद पुकारून ह्या आम्हाला हद्दवाढीत जायचं नाही हा निषेध देण्या मेसेज देण्यासाठी आज रस्त्यावर उतरणार आहे. मुंबईमध्ये माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हद्दवाढ करावी म्हणून शहरातले काही आमदारांनी आणि यांनी बैठक बोलवलेली आहे. त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही आज आम्ही वीस गावच्या ज्यांचा विरोध आहे अशी वीस गावं आहेत ती आम्ही आज बंद पुकारलेलं आहे, कारण आम्हाला शहरामध्ये जायचं नाही आहे. कारण शहराची आजची परिस्थिती बघितली तर फार वाईट आहे. आणि आज ग्रामीण भागात तुम्ही आला बघा, रस्ते चकाचक आहेत, सर्वांना पाणी मिळते, गटर्स आहेत, बोळा बोळात अगदी स्वच्छता. आणि हे आमच्या भागामध्ये आम्ही सक्षम म्हणजे आम्ही सक्षम आहे सुविधा द्यायला, तेवढ्यासाठी आम्हाला जायचं. आज जी मंत्रालयात मीटिंग चालू आहे त्याच्या संदर्भात आज गावातील प्रत्येक नागरिक आता रस्त्यावर उतरून कडकडीत बंद पुकारून ह्या आम्हाला हद्दवाढीत जायचं नाही हा निषेध देण्या मेसेज देण्यासाठी आज रस्त्यावर उतरणार आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.